हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 26 ऑगस्टच्या भागामध्ये सायली आणि अर्जुन त्यांच्या रूममध्ये बोलत बसलेले असतात. सायलीला तिच्या आईची आणि तिच्या कुटुंबाची खूप आठवण आलेली असते. तेव्हा ती रडत असते आणि म्हणते, मला नेहमी वाटायचं माझं हक्काचं असं कुटुंब असावं. ते मिळालंही, पण मी त्या योग्यतेची आहे का? सर, मी इतक्या प्रेमळ माणसांना फसवू कशी शकते? तेव्हा अर्जुन म्हणतो, सायली, तुम्ही असा विचार आता कशाला करताय? तेव्हा सायली म्हणते, विचार करणारच ना सर. या राखीची जबाबदारी इतकी मोठी आहे ना, हे इतर कोणाच्याही घरात असं घडलं नसेल सर. पूर्णाजींनी मला ही खूप विश्वासाने जबाबदारी दिली आहे. सर, या राखीची किंमत काय असेल हो? 50-100 रुपये? हे राखी विकणाऱ्याला पण माहीत नसेल. या राखीची किंमत करोडोंपेक्षाही जास्त आहे माझ्यासाठी. आणि आता मला याची भीती वाटते. ही जबाबदारी पेलवेल का मला? तेव्हा अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, तुम्ही इतक्या पॉझिटिव्ह गोष्टींचा त्रास का करून घेताय? मित्रांनो, सायली मनातल्या मनात म्हणते, कारण माझ्या मनावर माझ्या प्रेमाचं ओझं आहे. ही नाती तेव्हाच माझी होतील जेव्हा तुम्ही माझे व्हाल. मित्रांनो, सायली अर्जुनकडे बघून हे मनातल्या मनात म्हणत असते. ती म्हणते, मी तुम्हाला माझ्या मनातलं सांगून टाकू का सर? तेव्हा अर्जुनलाही तिच्या मनातलं समजतं आणि तो म्हणतो, सांगा ना मिसेस सायली. तेव्हा सायली म्हणते, नाही, काही नाही सर. हा सगळा त्रास फक्त केस संपेपर्यंतच आहे ना, आणि आता आपण फक्त प्रियाचा विचार करूयात. त्यावेळी अर्जुन म्हणतो, एक मिनिट सायली, तुम्ही आता काहीतरी वेगळं बोलत होतात आणि अचानक तन्वीचा विषय का काढलाय? मग सायली म्हणते, नाही, मी प्रियाचा नाही, आपल्या केसचा विषय काढलाय. कारण या राखीचा मान जर मला ठेवायचा असेल ना, तर लवकरात लवकर आपली केस संपवायला हवी सर. मित्रांनो, मग हे ऐकून अर्जुन सायलीकडे बघत असतो आणि विचार करत असतो, सायली असं का बोलतायत ते? आता इकडे प्रतिमा तिच्या खोलीमध्ये झोपलेली असते. तेव्हा प्रिया रागातच प्रतिमाच्या खोलीमध्ये येते. प्रतिमाला झोपलेलं बघून प्रिया आई अशी हाक मारते. तेव्हा प्रिया म्हणते, आई, तू अशी शांतपणे कशी झोपू शकतेस गं? तेव्हा प्रतिमा घाबरून लगेच उठते. प्रिया म्हणते, हे लॉकेट बघ, नीट बघ, लहान असताना मी गळ्यात घालून फिरायचे. मित्रांनो, प्रियाच्या अचानक येण्याने आणि तिच्या ह्या वागण्याने प्रतिमा खूपच घाबरलेली असते. प्रतिमा काहीच बोलत नसते. तेव्हा प्रिया रागाने म्हणते, उगाच इथं आले मी तुझ्याशी बोलायला, काहीच अर्थ नाही यात.
प्रिया परत प्रतिमाजवळ येते आणि तिला विचारते, तुला आपला ॲक्सिडेंट आठवतो का? याच घरातून आपण निघालो होतो. रात्रीची वेळ होती. आपल्या गाडीच्या मागून ट्रक आला आणि धडकला. मित्रांनो, त्यावेळी प्रतिमा खूपच घाबरते. आता इकडे सायली किचनमध्ये असते. प्रिया प्रतिमाच्या रूममध्ये आहे हे सायलीला माहीत नसतं. प्रिया प्रतिमाला म्हणते, आपली गाडी दरीत कोसळली, आपण कसेबसे वाचलो. तू 20 वर्षे गायब होतीस, कुठे होतीस बोल ना आई. तेव्हा मित्रांनो, प्रतिमा खूप घाबरलेली असते. प्रिया म्हणते, हे बघ, तुला काही नाही आठवलं तरी चालेल, पण मी तुझी मुलगी आहे हे तुला आठवायलाच हवं. मित्रांनो, इकडे सायलीचं किचनमधलं काम झाल्यानंतर ती प्रतिमा आत्या झोपली आहे का हे पाहण्यासाठी प्रतिमाच्या खोलीमध्ये येते. तर तिथे प्रियाला बघून सायलीला आश्चर्यच वाटतं. प्रियाने प्रतिमाला घट्ट पकडलेलं असतं आणि ती प्रतिमाला विचारत असते, मीच तुझी मुलगी आहे, आठव, अशी जबरदस्ती करत असते. सायली हे बघून प्रियावर खूप चिडते, ओरडते, तिला बाजूला करते आणि विचारते, काय चाललंय तुझं प्रिया? असं वागून त्यांना आठवणार आहे का? आणि तुला हे दिसत नाही का की त्यांना त्रास होतोय ते? तेव्हा प्रिया म्हणते, माझ्या आईशी कसं वागायचं हे तू नको शिकवू मला. तेव्हा तुझ्यासारखं माणसं चोरणाऱ्या बाईला तो हक्कच नाही. तेव्हा सायली म्हणते, काय? मग प्रिया म्हणते, हो, आधी माझ्या अर्जुनला चोरलंस आणि आता माझ्या आईला चोरतेस. सायली, तू इतकी कपटी आहेस ना, माझ्यापासून माझी माणसं चोरतेस. मी इथून कुठेही जाणार नाही, मी माझ्या आईशी बोलणार आहे. मित्रांनो, मग पुन्हा प्रिया प्रतिमाला त्रास द्यायला जाते. तेव्हा प्रतिमाला खूप त्रास होतो. प्रिया लॉकेट दाखवत असते आणि ॲक्सिडंटचा विषय काढत असते. मग सायली म्हणते, प्रिया काय विषय काढतेस? तरीही प्रिया ऐकत नसते. तेव्हा सायलीला खूप राग येतो आणि ती पुढे जाते आणि प्रियाच्या थोबाडीतच मारते. आणि प्रियाला म्हणते, असं आईशी कोणी वागतं का? तुला लाज नाही का वाटत प्रिया? अगं त्यांचा छळ का करतेस? तेव्हा प्रिया म्हणते, छळ तू माझा करतेस, मला मारायची हिंमत कशी झाली तुझी? आता बघ मी काय करते ते. तेव्हा सायली चिडून म्हणते, काय करायचे आहे ते कर, पण प्रतिमा आत्यांशी असं वागायचं नाही. अगं थोडा विचार कर. रविराज काकांना वाटत नसेल का प्रतिमा आत्यांना सगळं आठवावं? अगं पूर्णाजी तर सतत ह्याच विचारात असतात, पण त्यांनी ठेवलाय ना संयम, फुलासारखं जपतायत त्या प्रतिमा आत्यांना. तेव्हा प्रिया म्हणते, माझी आई 20 वर्षांनी मला भेटले, आता काय आणखीन 20 वर्षे थांबू मी? कधी तिला मी आठवते म्हणून?
मग सायली म्हणते, अगं 20 दिवस थांबशील? अगं हळूहळू त्या आपल्यामध्ये मिसळतायत, आपल्यावर विश्वास ठेवतायत, यातच समाधान मान ना प्रिया. तेव्हा प्रिया म्हणते, हे सगळं तूच ठरवणार? तेव्हा सायली म्हणते, हो, त्यांच्यासाठी काय योग्य आहे ते मीच ठरवणार. सायली प्रियाला बाहेर जायला सांगते, पण प्रिया काही बाहेर जात नाही. त्यावेळी सायली प्रियाच्या हाताला धरून तिला प्रतिमाच्या खोलीबाहेर काढते. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, सायली, आज तू माझ्यावर हात उचललास, आता याची शिक्षा भोगावीच लागणार तुला आणि तुझ्या आईलासुद्धा. प्रिया खूप रागाने निघून जाते. आता इकडे सायली प्रतिमाला समजवत असते. ती म्हणते, तुमची तन्वी जी वागली ना त्याचा त्रास करून घेऊ नका. लहानपणापासून तुमच्याशिवाय राहिली ना ती, त्यामुळे तिला वाटतंय तुम्ही तिला जवळ घ्यावं, तुम्ही तिला ओळखावं, पण तिची पद्धत चुकीची होती. ती जे वागली ना आज ते योग्य नव्हतं. तुम्ही ते विसरून जा ना प्रतिमात्या. आता शांत झोपा. झोप लागेल ना की मी थांबू इथे? मित्रांनो, सायली जे काही सांगते ते प्रतिमा शांतपणे ऐकून घेत असते आणि सायलीने विचारल्यानंतर मान डोलावून नको असं सांगते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी सायली आवरून बाहेर आलेली असते. किचनमध्ये आल्यानंतर गॅसवरती चहा ठेवलेला दिसतो. तेव्हा तिला वाटतं विमलनेच ठेवला आहे. पुढे येते तर बघते प्रतिमा खाली बसलेली असते आणि खलबत्त्यामध्ये आलं कुटत असते. हे बघून सायली म्हणते, आलं का कुटताय प्रतिमा आत्या? मग प्रतिमा चहामध्ये आलं घालायला उठते. तेव्हा सायली म्हणते, मलाही आवडतो आल्याचा चहा. मित्रांनो, दोघीही खूप खुश असतात. प्रतिमा बाहेर आले आणि चहा ठेवलाय हे बघूनच सायली खूप खुश झालेली असते. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही करून घ्या तुमचा चहा, मी नंतर सगळ्यांसाठी करते. तेव्हा प्रतिमा सायलीला खुणावून सांगते की हा चहा मी सगळ्यांसाठीच ठेवलेला आहे. मग तर सायली खूपच खुश होते आणि म्हणते, करा आणि आता सगळ्यांनाच सरप्राईज देऊया आपण. तेव्हा प्रतिमा हसते. आता सगळेच चहासाठी खाली आलेले असतात. तेव्हा प्रतिमाला किचनमध्ये बघून खुश होतात. तेव्हा सायली त्यांना खुणावते. आता अस्मिता विमलला कॉफी देण्यासाठी सांगते. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही सगळे बसून घ्या ना, आज सगळ्यांसाठी खास सरप्राईज आहे. तेव्हा रविराज सर म्हणतात, कसलं सरप्राईज आहे? तेव्हा सायली म्हणते, कळेल कळेल. मित्रांनो, मग सायली चहाचे कप घेऊन डायनिंग टेबलजवळ येते. इतक्यात प्रिया येते आणि अर्जुनजवळ जी रिकामी खुर्ची असते तिथं बसते.
त्यावेळी कल्पनाला प्रियाचा खूप राग येतो. सायली मात्र सगळ्यांना चहा देत असते. तेव्हा अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, त्या दिवशी मिसेस सायलींनी दिवसभर मला नुसती कॉफी दिली होती आणि आता चहा. आता माझं काय चुकलंय? तेव्हा मित्रांनो, अर्जुनला त्याचं काय चुकलंय हे समजत नाही. तो विचार करत बसतो. तेव्हा म्हणतो, बायको, तू मला आज चुकून चहा दिलास का? मला कॉफी हवी. तेव्हा प्रतिमाकडे बघून सायली प्रतिमाला खुणावते की मी बघते सगळं, तुम्ही नका टेन्शन घेऊ. मित्रांनो, लगेच प्रिया म्हणते, सायली अगं अर्जुनला कॉफी लागते हे कळत नाही का तुला? तेव्हा सायली म्हणते, चांगलंच लक्षात आहे माझ्या, पण आज सगळ्यांनी चहा घ्यायचा आहे, कारण हा चहा खूप खास आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, खास म्हणजे? तर सायली म्हणते, म्हणजे हा चहा प्रतिमा आत्यांनी बनवलाय. मित्रांनो, हे ऐकून सगळ्यांचे चेहरे खूप आनंदी होतात. मग सायली म्हणते, प्रतिमा आत्यांनी स्वतःहून मी यायच्या आधीच चहा बनवलाय. मित्रांनो, प्रतिमाने स्वतःहून येऊन चहा बनवलाय हे समजताच सगळ्यांनाच खूप आश्चर्य वाटतं आणि आनंदही होतो. रविराजनाही खूप छान वाटतं. अर्जुन म्हणतो, फॅन्टॅस्टिक, मग कॉफीची कुणाला गरज आहे, मी तर चहाच घेणार. मग लगेच प्रतापरावही म्हणतात, मी पण चहा घेणार. मित्रांनो, अस्मिताही खूप खुश होऊन आनंदाने चहा पित असते. मग प्रियाही म्हणते, मग सायली मलासुद्धा माझ्या आईने केलेला चहा दे ना. तेव्हा सायली प्रियाला चहा देते. नंतर प्रियाही प्रतिमाने बनवलेला चहा पित असते. सगळेच चहा पित असतात. तेव्हा प्रतिमाने बनवलेल्या आल्याच्या चहाचे खूप कौतुक करत असतात आणि वा छान असं म्हणत असतात. इतक्यात अर्जुनला मॅसेज येतो, तेव्हा तो वाचत असतो. प्रियाला समजतं की आज अर्जुनची रेनबो कॅफेला लंच मीटिंग आहे ते. तेव्हा मनातल्या मनात ती म्हणते, सायलीने माझ्या कानाखाली मारली याचा बदला घेण्याचा मस्त चान्स आहे. आता अर्जुन लगेच म्हणतो, बायको, प्रतिमा आत्याला सांग चहा खूप छान झाला होता, आता मी निघतो, मला वेळ होतोय. तेव्हा कल्पना म्हणते, अरे नाश्ता करून तर जा. तेव्हा अर्जुन म्हणतो, नको मम्मा, मला उशीर होतोय. मग अर्जुन सगळ्यांना बाय करून जातो. नंतर विमल सायलीला म्हणते, सायलीताई, दादा डब्बा घेऊन जायला परत विसरलेत. तेव्हा सायली म्हणते, काही हरकत नाही, नंतर मी घेऊन जाईन ऑफिसला. तेव्हा रविराज म्हणतात, सायली, हा असा आलं घातलेला चहा बऱ्याच वर्षांनी पिलोय, अजून एक कप मिळेल का? मित्रांनो, हे ऐकून सगळ्यांनाच खूप बरं वाटतं, खूप छान वाटतं. तेव्हा सायली म्हणते, हो देते ना. मित्रांनो, मग सायली अजून एक कप देते. तेव्हा रविराज सर पुन्हा चहा पितात. प्रतिमाही खूप खुश होते. नंतर आता सायली किचनमध्ये अर्जुनचा डब्बा भरत असते. तेव्हा तिथे प्रिया येते आणि ती सायलीला म्हणते, काय करतेस? तर सायली म्हणते, यांचा डब्बा भरते. तेव्हा प्रिया म्हणते, अगं याची काहीच गरज नाही, आज तो लंचसाठी बाहेर जाणार आहे आणि गेलाही असेल आता. तेव्हा सायली म्हणते, काहीही काय, असतील ऑफिसमध्येच. तेव्हा प्रिया म्हणते, सायली कधीकधी मला तुझी खरंच दया येते गं. तुला असं वाटतंय का अर्जुन तुला सगळं सांगतो ते? हा तुझा गैरसमज आहे. तेव्हा सायली म्हणते, तू असं बोलतेस की तुला सगळं सांगतात. तेव्हा प्रिया म्हणते, नाही सांगत का मग? हे बघ ना, अर्जुन आज लंचला बाहेर जाणार होता हे तुला माहीत होतं का? अगं खरं तर आम्हीच लंचला जाणार होतो, पण अर्जुनला अचानक लंच मीटिंगला जावं लागलं. मी त्याला म्हटलं काही हरकत नाही अर्जुन, काम आधी, आपण नंतर कधीतरी जाऊ. आम्ही ना एकमेकांना सगळ्या अपडेट देत असतो सायली. मित्रांनो, प्रिया अर्जुनविषयी बोलत असताना सायलीला खूप राग आलेला असतो. आता उद्याच्या भागामध्ये सायली प्रिया दोघीही अर्जुनच्या ऑफिसमध्ये असतात. तेव्हा तिथे अर्जुन नाही हे समजल्यावर सायलीला खूप राग आलेला असतो आणि परत ती घरी आल्यानंतर प्रिया अर्जुनच्याच मागे मागे फिरत असते आणि मुद्दाम सायलीच्या पुढे हे करत असते. तेव्हा तर सायलीला खूपच राग येतो. बघूयात मग उद्याच्या भागामध्ये अजून काही गंमत होते ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.